नमस्कार, मी purvi bhave, breakfast news मध्ये आपलं स्वागत आणि एका मोठ्या राजकीय बातमीने आपण ब्रेकफास्ट न्यूजच्या सुरुवात करूया. ठाकरेंच्या सामनामध्ये आज राणे फ्रंट पेजवरती आहेत. सामनाच्या पहिल्या पानावरती nitesh rane यांच्या विभागाची जाहिरात आहे. एकीकडे अधिवेशनामध्ये राणे विरुद्ध ठाकरेंमध्ये राजकीय सामना चालू आहे, तर दुसरीकडे राणेंच्या जाहिरातीला ठाकरेंच्या सामनामध्ये फ्रंट पेजवरती जागा मिळाली आहे. तर असा हा विरोधाभास पाहायला मिळतोय. आज सामनाच्या मुखपृष्ठावरती पहिल्याच पानावरती नितेश राणेंची त्यांच्या खात्याची जाहिरात आहे. एकीकडे अधिवेशनामध्ये राणे विरुद्ध ठाकरेंमध्ये राजकीय सामना पाहायला मिळतोय आणि तसाच तो इतरही वेळी बाहेरही पाहायला मिळत असतो, परंतु आज राणेंच्या जाहिरातीला ठाकरेंच्या सामनामध्ये फ्रंट पेजवरती जागाही मिळालेली आहे. त्यामुळे अर्थातच भुवया उंचावलेल्या आहेत. nitesh rane आणि त्याचबरोबर thackeray गटाच्या विविध नेत्यांमध्ये आपण सातत्याने कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीचे वादविवाद होताना बघत असतो, परंतु आज सामनाच्या मुखपृष्ठावरती नितेश राणेंच्या विभागाची maharashtra मेरीटाईम समिट दोन हजार पंचवीस ही जाहिरात छापून आलेली आहे. त्यामुळे एक विरोधाभास या निमित्ताने जाणवतोय.